अय बाबा, उद्या दिवाळी आहे, नवीन कपडे घेतलीस का नाही?
अरे नाहीत घेतलेले बाबा, पैसे कुठे आहेत माझ्याकडे? तुझ्याकडे पैसे असले तर दे मला तुझ पैसे.
अरे माझ्याकडे बी नाहीत पैसे, पण पैसे कमवायची एक आयडिया आहे माझ्याकडे.
काय आयडिया?
चल सांगतो.
चल.
या वर्षी दिवाळीचा माल खचून भरलाय, सगळ्या प्रकारचे कपडे आहेत आपल्या दुकानात.
ओ मालक, ही जॅकेट आहे का बघा की तुमच्यात?
नाही हो आपल्याकडे असले.
दादा ओ प्लीज प्लीज बघा की असलं जॅकेट. हिची सात हजार रुपये किंमत आहे, पण मी तुम्हाला दहा हजार रुपये देतो याचं.
दहा हजार रुपये देणार?
होय, पण सेम जॅकेट पाहिजे बघा.
बाहेर मागवतो जॅकेट, पण एक हजार रुपये ऍडव्हान्स द्यायला लागणार.
चालतंय, देतो की. अरे फोन कोणाचा आला? थांबा देतो. हॅलो, हा बर.
चलो जैकेट ले लो, जैकेट पट्टा ले लो, जैकेट ले लो, सात हजार का जैकेट सहा हजार में ले लो. चलो जैकेट ले लो, जैकेट.
हा आईला इथं सेम जॅकेट आहे. अय कितीला जॅकेट?
सात हजार रुपये ले जैकेट, लेकिन आपके लिए छह हजार में दूंगा, हजार डिस्काउंट दूंगा.
सहा हजार? आईला ह्याच्याकडनं सहा हजार रुपयाला घेतो आणि ते पोराला पुढे दहा हजार रुपये लिखतो, म्हणजे माझा चार हजार रुपये फायदा होईल. ए इधर सहा हजार रुपये.
हा सहा हजार ना.
हाय हाय जा जा.
ओके.
Yes yes yes.
मालक काय घेतले सा?
ए त्याला पाहिजे असं सेम जॅकेट मिळाले सहा हजार रुपयाला.
काय सहा हजार रुपयाला?
आता त्याला दहा हजार रुपये लिखतो.
अहो मालक ऐका तरी.
बसल्या बसल्या तेवढा चार हजार रुपये फायदा.
अहो पण हे जॅकेट.
ए तू बस.
बरं बरं ठेवतो ठेवतो. ओके.
हो का, तुम्हाला पाहिजे असं सेम जॅकेट मिळाले, द्या दहा हजार रुपये.
काय झालंय, घरातनं फोन आलेला, माझं जॅकेट घ्यायचं कॅन्सल झालंय.
हा आईला फुकट सहा हजार रुपये गेलं माझं. आता हे सात हजार रुपये लिखतो, म्हणजे हजार रुपये फायदा होईल माझा.
अहो मालक.
ए तुझं काय एकदा बोल बाबा.
अहो हे सहा हजाराला जॅकेट नाही, बाजारात तीनशे रुपयाला येतंय या.
हा
अहो तुम्हाला मगाच्यान सांगतोय, तुम्ही ऐकूनच घेणार असा माझं.
आईला कुठे गेला जॅकेटवाला आता बघतो.
<laughs> बाबा बरोबर गंडिवलं त्याला, तीनशे जॅकेट सहा हजारला इकलं.
होय, आता ह्या पैशात दुसऱ्या दुकानात जाऊन शॉपिंग करूया. चल.
ए, थांबा थांबा थांबा.
हे बघा, हे एक नंबर ड्रेस आहे, घालून या अंगावर.
अहो नाही बसणार शेटजी.
अहो एकदा ट्राय तरी करून या की, जावा.
बरोबर.
भावा, ह्या दुकानात चांगली कपडे ती, इथंच घेऊया.
होय होय, इथंच घेऊया.
या या या, काय दाखवू तुम्हाला?
एक पोरगी दाखवा.
एक पोरगी आण रे. हा अरे काय पोरगी बघायला आलाय तू इथं?
हो बाबा, सॉरी सॉरी, लग्नासाठी पुरी बघायला चालू केलंय, त्यामुळे तसं तोंडात गेलं.
हा हा बरं बोला, काय दाखवू? जीन्स, शर्ट, टी शर्ट?
चड्डी.
हा
चड्डी सकट सगळं दाखवा.
पण आधी जीन्स दाखवा.
हा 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 हा
मालक,
वा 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 वा, एक नंबर,
खतरनाक जबरदस्त दिसतोय ड्रेस.
वा वा वा, एकच नंबर. हिरो दिसतोय हिरो.
खरंच मी हिरो दिसतोय मी?
कसला हिरो यो, तर शेतातल्या भुसगावण्या का दिसतोय.
नालाय का का बस.
ए नको, मला चांगला नाही दिसत ह्यो ड्रेस.
अहो शेठ, एक नंबर दिसतोय ड्रेस. अख्ख्या मार्केटमध्ये असला ड्रेस शोधून सुद्धा मिळणार नाही तुम्हाला.
होय, कसला भारी दिसतोय माहितीये का?
डिक्टो ऋतिक रोशन दिसतोय.
हा, ऋतिक रोशन.
टायफॉइड झाल्यावर ऋतिक रोशन दिसतोय.
टायफॉइड झालेला नाही, चोर बाजारात किलोवर आणलेला ऋतिक रोशन वाटते. ए, दोन्ही हात वर कर बघू जरा.
नको मला हे ड्रेस, जातो मी.
नालाय का नू, तुमच्यामुळे गिराय गेलं माझं. पळायत ना.
लावती बघ भावा.
लाव लाव.
ओ लागलाय. होय.
ऐ ग.
अरे भावा, ही बघ अश्विनी तोटा लावते.
ए अश्विनी, लाव की तोटा.
अरे नाही बाबा, मला भीती वाटता.
बर बर वैभ्या, थांब जरा, अश्विनीला जाऊन इम्प्रेस करतो.
काय करणार आहेस असं नक्की?
जाऊन हातात तोटा वाजवतो.
हा, हात जळेल की तिचा?
अरे बोलते तिच्या हातात नव, माझ्या हातात तोटा वाजवून दाखवतो तिला, म्हणजे इम्प्रेस होत्या. चुकून पटली तर तुळशी बाशीचं लगीन झालं, आमचं बी लगीन होतंय.
अरे जा जा जा.
अश्विनी, अगे मिरची तोडायला काय घाबरत्यास? थांब, मी शिकवतो कसा लावायस ती.
ए बाबा, लांब लाव.
लांब? <laughs> असलं तोटा मी हातात वाजवतो, हे बघ.
अरे भाजल.
नाही भाजत, हे बघ बघ.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
अरे
अगं भिऊ नको, आहे की मी.
अरे काय आहे बघ की हातात.
काय आहे म्हणजे मिरची तोटा आहे.
भावा, लागलं काय?
तोंडाचा सिनेमा झाला माझ्या.
अरे अरे, वाईट झालं.
पण मला एक कळ ना, मी तर हातात चिमणी तोटा, आपलं मिरची तोटा घेतलेला, त्या जागी सुती बॉम्ब कसा आला?
अरे भावा, तूच म्हणलेलास की पुरगीला इम्प्रेस करायसाठी हातात तोटा लावायचा.
हा मग?
मग तो तोटा लयच बारका होता म्हणून मीच बॉम्ब लावलेला.
काय तुमच्या?
ठीक आहे, तुमचा केक आणि या पिशवीत मेणबत्त्या ठेवल्यात.
ओके.
अरे बाबा, भाईचा बर्थडे नेमका दिवाळी दिवशी झालाय.
व्हायला का? चल केक कापूया.
आपण कसा कापायचा केक? ती बरं दिसतंय का?
आपण नाही कापायचा, भाईला कापायची असा आहे.
अरे भाईला कापाय दिल्यावर गँगला आपल्या दुसऱ्या बाई कोण?
अरे बुरट्या, केक कापायचा आहे, भाईला नाही. चल.
चिमणी तोटा वेगळ्या पिशवीत द्या सुट्ट करून, म्हणजे दोन पोरांना होतील.
हा हे घ्या, ह्याच्यात राकेट पाऊस आणि भुईचकार आहे.
हा,
आणि ह्याच्यात चिमणी तोटन सुत्री बॉम्ब आहे.
ओके, चला येतो. अरे पुढे बघ के.
ए मार पाहिजे काय?
सॉरी सॉरी दादा, सॉरी सॉरी.
हा वाटायला लाग.
ए विश्ले भावा, चला डबड्यात तोटा लावे.
ए नको बाबा, दरवर्षी काहीतरी लढतर मागा लागते. मागच्या वेळी त्या अण्णाला डबडं लागलेलं, ह्या वर्षी तसलं काय नको.
ए विसल्या, अरे असलं काय केल्याशिवाय मजा येत नाही.
आईला मग काय करूया आता? हा डबड्यात तोटा लावण्यापेक्षा बघ या बॉक्स मध्ये तोटा लावूया, म्हणजे कोणाला लागत नाही.
वय वय लय लय फाटून चिंधे होतील, कुणाला लागणार नाही.
होय, आणि लागलं तर काय लय जोरात लागत नाही. हे बघ.
होय
हा ओके, लाव काय.
हुशार आहेस की का विश्ल्या, ही आयडिया आपल्या आधी का डोक्यात आली नाही?
हा आता आली, चल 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 लावूया. लाव लाव पिटिव. हा
आईला लय वर गेला बॉक्स.
वाऱ्यानं उडून लय लांब गेला बॉक्स.
काय भ्यायचं काम नाही, पुट्ट्याचा बॉक्स आहे ना, लागत कोणाला.
ज्या पिरतीचा हाय मला चावला मग. अरे कोणी मारला बॉक्स मला?
अहो अण्णा, वैभ्यान विसले तिकडे बॉक्स मध्ये तोट लावते, तिकडचाच बॉक्स इथे येऊन पडलाय बघा.
काय बघतोच त्या विसल्याला आणि वैभ्याला.
होय.
विसल्या वैभ्या थांबा.
हा वैभ्या, कोणतरी वराडलेला आवाज आला काय रे तुला?
नाही रे, तुलाच तेवढा कुठं येतोय काय माहित.
विसल्या वैभ्या तुमच्या कुठं पळतो?
Happy birthday bye.
Thank you thank you.
Welcome. कापा केक.
अरे मैं बच्चा तेरे लाव.
बाय कितवा वाढदिवस आहे तुमचा?
चाळीसवा.
हा त्या मेणबत्तीवाल्यानं चार आकड्याची मेणबत्तीच दिली नाही, नुसतं दोन झिरो दिले ती.
असू दे, आता ते दोन झिरो मध्ये लाव आणि साईडने बारक्या बारक्या मेणबत्त्या लाव.
बर बर.
पप्पा, ही चार झिरो मेणबत्त्या कशाला आणल्या? त्या वाढदिवस आहे माझा.
हा अरे एका बरोबर धडक झाली तेव्हा पिशवीच्या आदला बदली झाली बहुतेक.
बाय सगळी मेणबत्त्या फुकून वाढदिवस साजरा करते ती, तुम्ही मेणबत्त्या पेटवून वाढदिवस साजरा करा.
बर बर, तसंच करू आपण.
आईच्या गावात वाचलो बाबा, नाहीतर अण्णानं मारला असतं लय.
होय का? हा अरे काय करते ती?
बाई, लायटर कुठं आहे? मेणबत्ती कशी पेटवायची?
माझ्याकडे आहे लायटर, देऊ का?
द्या द्या.
बुरट्या, सुतळी बॉम्ब आहे केकवर, बहुतेक चढले यासनी.
गमच्या बघ तिच्या आता.
ए लांब का पडतायसा? मेन बट्टायचा का सुतळी बॉम्ब आहे
बाई लावा. Happy birthday to you, happy birthday. नाही, जोरात कापला केक. केकच्या पाक चिंध्या झाल्या त्या.
अरे बुरट्यानो, केक मध्ये सुतळी बॉम्ब कोणी लावलेला?
अहो मी नव, त्या पोरानेच काहीतरी केलं असणार आहे.
धरा त्यासनी.
वय बेपळ मोठा स्फोट होणार आहे बघ.
ए, इथं कशाला लावायला लागले बॉम्ब? जाऊ तिकडे मैदानात लावा जा.
कोण आहे काय?
ही बाकी पोरं.
बरं.
ए काय रे माकडानू, इथं जर परत तोट लावलं नाही ढोणाला हजार तोट्यांच्या मालावर पेटवून देईन.
नाही नाही दादा, चुकलं चुकलं, माफ करा.
पाहिजेत नाही.
चला.
या पोरांनो, या या नाना, या की या, बसा बसा.
दिवाळीचा फराळ.
फराळ करा.
हा, एवढा कशाला आणला चिवडा?
कमी करू आणू काय?
काय नको नको, असं चालतंय.
घ्या खावा, अजून लागला सांगा, अजून आणून देतो.
बर बर. रंग भारी दिला घराला.
होय, माझी चॉईस आहे सगळी.
अहो इकडे इकडे.
काय?
कशाला बोलवले त्या हुबलाक पोरासनी?
फराळ कराय बोलवलंय.
बापू.
हा.
चिवडा आणा.
हा, एवढं संपला?
होय, खमंग होता त्यामुळे खाल्ला पट्टा पट्टा.
बर बर. अगे चिवडा दे.
अयो, एवढा संपला चिवडा? किती खाते ती खादाडी.
असू दे, दे दे. हे घ्या चिवडा खावा. अजून काय लागलं तर सांगा. आणि अरे चिवडा तर खावा आधी.
लाडू. संपला चिवडा.
हा, एवढं संपला आधी.
आता लाडू आणा, वेगवेगळ्या प्रकारचा आणा.
वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे
बुंदीचा, गर्याचा.
गऱ्याचा नको मला, बुंदीचा.
बेसनचा बेसनचा बेसनचा.
ए काय हाटेला झालाय सावी?
बरं राहू दे राहू दे, कुठला बी आणा. घरात चालतो का तुम्हाला?
गऱ्याच चालत नाही, बे बेसनाचाच नाही, सगळं फोडून टाक.
सगळं फोडण्यापेक्षा मग घराचा लाडूच फोडा की. बरं आणा आणा, कुठला बी आणा.
आईला शेजारी आहेत म्हणून ह्यासनी फराळ कराय बोलिवलं आणि ही राक्षसावानी खायला लागली ती. थांबा थांबा, आणतो.
ही कशाला आपटले?
लाडू.
अयो एवढं चिवडा संपला, पोरं आहे ती का ढोर? आणा इकडे.
फराळ बाहेर जाणार.
हा
बरोबर. ओ बापू, आला की लाडू.
आणलेत आणलेत, हे घ्या खावा.
पाणी पण आणावायच.
वय वय.
ओ बापू, लाडू आणि चकल्या पण आणायला लागलीच.
हा लाडू संपलं.
होय. आणा आणा, बघू नका.
आणतो आणतो.
लावा.
ए लाडू दे आणि चकल्या बी देवायच.
हा आता गो बया, काय दिवाळीचा फराळ काय ठेवते ते का नाही भाडी?
असू देवायच, थोडं थोडं दे.
संपला म्हणा जावा.
असू दे की वायच थोडं थोडं. हे घ्या चिवडा, लाडू, चकल्या आणि पाणी बी घ्या.
बापू आ बापू
ए झालंय सगळं, जावा आता करला.
ए, नाही नको आम्हाला काय निघालो म्हणून सांगत होतो.
जावा जावा जावा, हा, परत येऊ नका. नाही जावा जावा जावा. हा
बापू, त्यात वाईट द्या की आम्हाला.
हा घ्या पिशवी द्या कशाला.
मी क- कशाला सांगितलं सा- ए, चला चला.
तिघात घेतलंय.
ए, तुम्ही का बरोबर हे पिशवी टाक, पिशव्यावर घेते ना, पिशवी पिशवी टाक, पिशव्यावर घे, पिशव्यावर घेताय,
अमुक डुमुक अमाल डुमाल,
पिशव्यावर घेताय, पिशव्यावर घेताय, पिशव्यावर घेताय.
अमुक डुमुक अमाल डुमाल.
हा.
बाय, ओ काही जायती हिने तुमच्या केक मध्ये बॉम्ब फोडलेला.
ए काय रे?
अ, भाई, मी नुसतं लायटर दिलेला, हिनेच बॉम्ब लावलेला केक मध्ये.
अरे पण तू लायटरच का दिलंस?
भाई, माझं काय नाही, आत मी जातो.
ए थांब तू. ए माझं दांडकान यांच्या हाडकामुळे हाडका चुरा करतो पाक.
चुरा करता. बाय बाय बाय, मारू नका. माझ्याकडे एक मोठं रॉकेट आहे, ते रॉकेट तुम्हाला देतो, पण मला मारू नका, आम्हाला सोडा.
मी काय करू त्या राकेटच?
बाय, पोलीस जेव्हा मागे लागतील तेव्हा त्यांच्यावर रॉकेट सोडायचं.
एक नंबर आयडिया. ए जा तू राकेट आण.
हा, लगेच घेऊन येतो.
हा ए तू थांब इथं, बॉम्ब लाव तुझी, थांब इथं.
बाय, सगळ्या देशाकडे रॉकेट असतंय, त्याला मिसाईल म्हणते ती.
ए केवढा राकेट?
लय मोठा आहे.
अरे बघा,
इधर.
आता आपण जगावर राज्य करणार. आपल्याकडे पण मिसाईल आहे.
सगळ्या देशाकडे आपण हप्तो गोळा करायचं.
हप्ता द्या नाहीतर मिसाईल सोडेल असं.
असं म्हणायचं.
बाय.
I गे
वैप्या, तिला का ढगात गेली ती बाय लोक.
होय का, कुठं पडली असतील रे?
तुमच्याकडे आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.